जय महाराष्ट्र मित्रांनो, आत्ताच आपण सध्या रायबा फॉर मेन्सची franchise ज्यांना ज्यांना हवी त्यांना इन्क्वायरीसाठी एक नंबर दिला होता, कारण की खूप कस्टमर आपल्याला म्हणत होते आणि खूप लोक पण आपल्याला म्हणत होते की दादा, आम्हाला परफेक्ट कॉन्टॅक्टच भेटत नाही, आम्हाला माहितीच भेटत नाही, आम्हाला franchise हवी आहे, पण आम्ही तुम्हाला कॉन्टॅक्ट करणार कसं? त्यामुळे आपण नंबर दिला होता. जवळजवळ तीन साडेतीन हजार कॉल त्याच्यामध्ये आपल्याकडे आलेले आहेत. आणि मित्रांनो, खूप लोकांना ज्यांना franchise हवी होती त्यांना पूर्णपणे माहिती दिल्यानंतर ना त्यांनी अ, आपल्या franchise पण बुक झालेल्या आहेत. आणि त्याच्यात आता टेंभुर्णी शाखा ही लवकरच पुढच्या महिन्यात ओपन होती. त्याच्यानंतर ना परभणीमध्ये सेलू अ, इथं पण आपली शाखा लवकरच ओपन होते आणि अजून पाच ते सहा शाखांचं वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये काम चालू आहे. तर मित्रांनो, अजून पण ज्यांचं कॉन्टॅक्ट आमच्यापर्यंत झालं नाही किंवा कोणाचे कॉल आमच्याकडून उचलले गेले नाही किंवा मिस झाले नाही, त्यांच्यासाठी हा एक खाली नंबर दिलेला आहे, तिकडे तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आणि मित्रांनो, तिकडून तुम्हाला पूर्णपणे रायबा फॉर मेन्सची माहिती या ठिकाणी आपल्याकडून देण्यात येणार आहे, कारण की त्यासाठी आपण पर्सनल वेगळी मुलं तुमच्यासाठी ठेवलेली आहेत की तुम्ही तुम्हाला प्रॉपर माहिती देताल, बिझनेसबद्दल माहिती देताल आणि आपल्या franchise मॉडेलबद्दल माहिती देताल. तर मित्रांनो, ज्यांना ज्यांना नवीन व्यवसायात उतरायचे आणि एकदम बॅकअप पाहिजे, रायबा फॉर मेन्स बेस्ट ऑप्शन आहे, हे तुम्हाला पण माहिती आहे. त्यामुळे आपल्याला एवढ्या लोकांचा भक्कम प्रतिसाद येतोय. आणि मित्रांनो, जे तुम्ही आपल्यावर प्रेम दाखवले त्याबद्दल मनापासून धन्यवाद आणि तुम्ही जे आमच्यावर विश्वास दाखवताय त्याबद्दल पण मनापासून धन्यवाद. आम्ही तुमच्या बरोबर आभारी आहे. आणि ज्यांना कॉन्टॅक्ट करायचं, नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करा आणि तुम्हाला तिकडे डिटेल्स भेटून जातील आणि तुमच्या ज्या शंका असतील त्या पण तिकडनं पूर्ण कंप्लीट क्लिअर होऊन जातील. जय महाराष्ट्र.